नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण 6 स्टँडर्डमधील इंग्लिश टेक्स्टबुकमधील युनिट 4मधील 4.6 the worth of a fabric हा लेसन मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. तर अधिक उशीर न करता आपण हा आपला व्हिडिओ सुरू करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थ्यांनो, the worth of a fabric याचा अर्थ असा होतो की विणलेल्या कापडाची किंमत किंवा मूल्य याचा आपण मराठी भाषांतर आज बघणार आहोत. बघा, Thiruvalluvar was a great Tamil sant poet was lived more than 2000 years ago. बघा विद्यार्थ्यांनो, थिरुवल्लुवर हे 2000 वर्षापूर्वीचे एक तामिळ संतकवी होते. Thirukkural is the book of the teachings. It is greatly loved and respected even today. त्यांचं एक पुस्तक होतं थिरुकुलर, हे त्यांची शिकवण असलेलं पुस्तक होतं. आजही ते पुस्तक लोकांना खूप आवडतं आणि त्याचा आदर आजसुद्धा केला जातो. Thiruvalluvar was a textile weaver. बघा विद्यार्थ्यांनो, थिरुवल्लुवर कोण होते? तर एक वीवर म्हणजे विणकर होते, कापड विणणारे एक वेवर होते. He was a beautiful fabrics and sarees and sold them in the market. People said that he never got angry, never used bad words, never shouted at anyone. बघा, थिरुवल्लुवर हे कापड विणणारे एक विणकर होते. ते सुंदर असे कपडे, साड्या विणायचे आणि बाजारात ते विकण्यासाठी घेऊन येत असत. पण त्यांची एक ओळख होती की लोक सतत नेहमी म्हणायचे की ते कधीच कोणावर रागवत नाहीत, कधीच वाईट शब्द कोणासाठी वापरत नाहीत आणि कोणावर कधीही ओरडत नाहीत. In the same town there lived a rich young man. He wasted most of his time roaming around with his friends. Roaming म्हणजे रोम म्हणजे भटकणे. त्याच ठिकाणी किंवा त्याच गावामध्ये त्यांच्या त्या एक रिच यंग मॅन म्हणजे मोठा एक व्यक्ती किंवा उद्धट असा एक व्यक्ती त्या गावामध्ये राहत होता. He was wasted most of his timing roaming around. आणि तो आपला त्याच शहरात एक तरुण श्रीमंत जो राहत होता ना, तो आपला सर्वाधिक वेळ आपल्या मित्रांबरोबर इकडे तिकडे भटकण्यातच वाया घालवत असे. They often made fun of other people. आणि त्याला म्हणजे इतर लोकांची सतत टिंगलटवाळी करायला आवडत असे किंवा तो तेवढंच काम करत असे. I don't believe what people say about this Valluvar, said the young man one day. I am sure I can make him I can make him angry. Come on, let's have some fun today. बघा, हा एवढा उद्धट व्यक्ती होता, तर तो काय म्हणतो की या वल्लूवरविषयी जे काही म्हणतायत ना लोक, त्याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. एक दिवस तो तरुण गृहस्थ काय म्हणतो, मला खात्री आहे की मी त्याला राग आणू शकेन, चला आज जरा आपण गंमत करूया त्याची. म्हणजे मुद्दामून थिरुवल्लुवरला त्रास देण्यासाठी तो आपल्या मित्रांसमवेत टवाळखोरक्या करत तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो किंवा तो तिथपर्यंत जातो. बघा, So the arrogants, arrogants म्हणजे उद्धट. So the arrogant young man approached Thiruvalluvar. तो शेवटी त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. In the market and picked up a beautiful piece of fabric. त्याने काय केलेलं आहे, त्या थिरुवल्लुवर जवळ तो तिथं उद्धट मनुष्य पोहोचलेला आहे आणि त्याने काय केलेलं आहे, एक सुंदर असा कपडाचा तुकडा किंवा कपडा उचललेला आहे. बघा, How much does this whole fabric cost? He asked. आणि त्याने विचारलेलं आहे की या संपूर्ण कापडाची किंमत किती आहे. बघा, आता संत त्यावर काय म्हणतात, 8 coins, the sant named the price. 8 आणे किंवा 8 नाणी असं त्या संतांनी त्याची किंमत सांगितलेली आहे. The young man unfolded the fabric and tore it into two. What's the price of this piece now? त्यांनी काय केलं, त्या उद्धट मनुष्याने काय केलेलं आहे की ते कापड घेतलं, त्याची घडी उघडली आणि ते कापड आतून फाडलं आणि आत्ता विचारलं की आत्ता याची प्राइस किती आहे. 4 coins, the sant answered politely. बघा, 2 तुकडे केल्यानंतर त्याने उद्धटपणाने त्याची किंमत विचारली, तर सुरुवातीची किंमत 8 नाणी होते, नंतर ते 4 नाणी असं ते संत नम्रपणे बोललेले आहेत. आपल्याकडीलच एखादा जर व्यापारी असता किंवा एखादा दुकानदार असता आणि आपण जर अशा उद्धटपणाने आपल्यासमोर सोबत कुणी कृत्य केले हे जर आपण पाहिलं असतं तर आपण त्याच्याशी भांडलो असतो. पण संतांनी असं केलंय का? नाही. ते नम्रपणे म्हणतायत की आता 2 तुकडे केलेस तर याची किंमत 4 आणे किंवा 4 नाणी आहेत. म्हणजे ते संत होते आणि त्यांच्याबद्दल जी काही चर्चा लोकांमध्ये पसरलेली होती ती अगदी बरोबर होती. बघा नंतर, the youth was taken aback. Why doesn't the man get angry? He thought. He then tore the half pieces into half again. And now? त्याला आता बघा, म्हणजे तो आश्चर्याने थक्क झाला, हा गृहस्थ संतापला का नाही? बापरे, म्हणजे मी हे कापड फाडलंय तरी सुद्धा तो माझ्यावर चिडला नाही. तो विचार करू लागला आणि त्याने त्या अर्ध्या तुकड्याचे परत अर्धे तुकडे करून फाडले आणि विचारलं, अँड now, आता किती आहे असं विचारलं. तर थिरुवल्लुवर परतही शांत सांगतायत, 2 coins was the answer. 2 नाणी असं ते उत्तर दिलं. बघा, now it was the young man who became impatient and again He tore the pieces into half and again, saying, "And now what's the price now?" त्याने काय करायला चालू केलं की म्हणजे तो एवढा असा म्हणजे इम्प्रेस झाला त्यांच्याविषयी की बापरे, हे काय नवीनच असं होत चाललेलं आहे. म्हणून त्याने काय केलं माहिती का, परत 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 तो उतावळा व्हायला लागला. इम्पेशंट म्हणजे काय झाला, तो उतावळा झाला आणि उतावळीपणाने त्याने काय केलं, चलबिचल झाला. एजिटेट म्हणजे काय, चलबिचल होणे. उतावीळ होऊन तो चलबिचल झाला आणि त्याने आता सुरुवात केलेली आहे की त्याने सतत सतत ते कापडाचे तुकडे फाडू लागला आणि आणि आता आणि आता अशी किंमत तो थिरुवल्लुवरला विचारू लागला होता. Thiruvalluvar calmly went on deducing. Deduce म्हणजे काय बघा, कमी करणे. Reduce the price of half every time. Thiruvalluvar काय करत होते, तो प्रत्येक वेळा फाडत होता आणि त्याची किंमत ते कमी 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 करून सांगत होते. At last the fabric was reduced to rags. Rags म्हणजे काय, चिंधी. आता त्या कपड्याची पूर्णपणे चिंधी झालेली होती. So Thiruvalluvar said in a quiet tone, "Now this fabric has become worthless. I will not name any price for this rags." आता तो नेहमी नेहमी फाडून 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 त्या कपड्याची चिंधी झाली होती आणि आता तो त्याला संतांना विचारतोय की आता याची किंमत किती आहे. तर त्यावर शेवटी थिरुवल्लुवर सांगतायत की आता हे कापड कवडी मोलाचे झालेली आहे, मी या चिंधीची कोणतीच किंमत तुला सांगणार नाही. बघा, The young man did not know what to say. आता त्या तरुणाला काय बोलायचं हेच समजेनासं झालं होतं. But he was a proud of his riches, so he offered to pay 8 coin to the sant. बघा, तो एवढा उद्धट होता की त्याला असं वाटत होतं की आपल्या या कृतीमुळे या संताला राग येईल, मग त्याला त्याच्या पैशाचा गर्व होता, म्हणून त्याने काय केलं, आपण ते कापड फाडलेलं आहे म्हणून संतांना त्याने 8 नाणी देऊ केली. आता प्रथमच बघा, Thiruvalluvar smiled but he refused to take the money. आता थिरुवल्लुवरांनी स्मितहास्य केलं आणि त्यांनी ते पैसे घेण्याचे नाकारलेले होते. Young man, now this fabric is of no use, it has become worthless. Why? Because no one will be able to wear it now. बघा, आता त्यांनी ते पैसे नाकारले होते. नाकारल्यानंतर तो गृहस्थ ते कापड आता निरुपयोगी झालेली आहे, ते कवडीमोल झालेली आहे, कारण ते आता कोणीच घालू शकत नाही असं त्यांनी त्याला सांगितलेलं होतं. Do you know the fabric was not made in a day? Many people have toiled to make it. The farmer who grew cotton In his field, worked hard for 4 months through sun and rain. He picked cotton from each boll and gave it for spinning. बघा, आता थिरुवल्लुवर त्याला सांगतायत, तुला माहिती आहे का, तो कापड काय एका दिवसात तयार करण्यात आलेला नव्हता. अनेक लोकांनी तो कापड तयार करण्यासाठी काबाड कष्ट घेतले होते. कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये उन्हा पावसात कठोर परिश्रम करून काही महिने त्या कापसाला काही महिने शेतकऱ्यांनी काय केलं होतं, तो कापूस जो आहे तो परिश्रम करून काढला होता. त्याने कापसाच्या बोंडातून कापूस गोळा केला होता, तो कातायला दिला होता आणि नंतर कोणीतरी त्या कापसातल्या बिया काढून तो स्वच्छ केलेला होता. बघा, He picked cotton from the boll and gave it a spinning. तो पिंजला गेला. Then someone else carded to cotton and spun into long uniform threads. नंतर त्या कापसाच्या बोंडातून कोणीतरी कापूस कातायला दिला. नंतर कोणीतरी त्याने त्याच्यातल्या बिया काढून तो स्वच्छ पिंजला गेला आणि त्याचे लांब समान धागे बनवले गेले होते. My wife the thread were dyed carefully so that they took on these lovely colours. त्याच्यामध्ये नंतर कुणीतरी सुंदर सुंदर असं नक्षीकाम केलं होतं. My wife and I wove the threads together, putting in beautiful designing. We thought someday someone will like this fabric, will be happy to wear it. आणि आम्हाला असं वाटत होतं की त्याच्यामध्ये काळजीपूर्वक आम्ही दोघांनी मिळून रंग भरला होता आणि असं वाटत होतं की जो कोणी व्यक्ती तो परिधान करील, तो अंगावर घालील, त्यावेळेला तो कितीतरी आनंदी होईल. बघा, Then all our work would have been rewarded. आणि त्यावेळेला आम्हाला आमच्या कष्टाचं फळ मिळाल्यासारखं वाटणार होतं किंवा त्याच वेळेला आम्हाला त्याचं फळ मिळू शकलं असतं. पण बघा, आता तू काय केलंस? When you destroyed the fabric. आता तू ते जे कापड आहे ना ते निरुपयोगी करून टाकलेलं आहेस, त्याचा काहीही उपयोग नाहीये. You destroyed all the love and labour that went into its making. तुला माहिती आहे का, ते तयार करण्याकरता माया, ममता आणि परिश्रम आम्ही जेवढं काय त्याच्यामध्ये घातलं होतं तेवढं तू सगळं नष्ट केलेलं आहेस. Money couldn't bring it back. आणि आता ते तू पैशाने वापस घेऊ शकत नाहीस किंवा तुझा पैसा आता ह्या सगळ्या गोष्टी आमच्या परत देऊ शकत नाही. The softly spoken words touched the young man's heart. आणि हे सुद्धा बोलणं त्यांचं मृदू आणि अगदी शांत स्वभावात किंवा शांत आवाजामध्ये ते बोलत होते. आता मात्र तो व्यक्ती जो आहे तो भारावून गेला होता. Now he was really ashamed of himself. आता त्याला स्वतःचीच लाज वाटायला लागली होती. And do you know, आणि तुला माहिती आहे का, Thiruvalluvar went on to say. Thiruvalluvar आता पुढे काय म्हणतायत बघा.
बघा काय म्हणतायत, I can weave another fabric like this, but our life is also like this fabrics. ते काय म्हणतायत, मी अशासारखे दुसरे कापड विणीन, परंतु आपले आयुष्य सुद्धा या कापडासारखेच आहे. आता खूप सुंदर असा संदेश आपल्याला या शेवटच्या पॅराग्राफमधून ऐकायला मिळणार आहे. बघा, if you tear it apart with hasty thoughtless actions, it will be destroyed and you will not get it back again. बघा ते काय म्हणतायत की मी हे अशा पद्धतीचं कापड आणखीन विणेन, आपलं आयुष्य सुद्धा या कापडासारखं आहे. जर तू तुझ्या उतावीळ किंवा अविवेकी वागण्यामुळे हे फाडून टाकलेस तर ते नष्ट होईल आणि ते तुला परत कधीही मिळणार नाही. Thiruvalluvar's words opened the young man's eyes. बघा, थिरुवल्लुवरच्या या शब्दांनी त्या तरुणाचे आता डोळे उघडले होते. There and then decided to give up his idleness and bad habits. आणि त्याने त्याच क्षणी त्याच वेळेला आपला रिकामटेकडेपणा आणि वाईट सवयी सोडून द्यायचे ठरवले. बघा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने थिरुवल्लुवरने त्या उद्धट आणि बेजबाबदार मनुष्याला शांतपणाने उत्तर देऊन त्याचा वाईट स्वभाव कशा पद्धतीने संपुष्टात आणला याचं सुंदर उदाहरण आपल्याला या लेसनमधून ऐकायला मिळतं. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा पाठ हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.